हा.
अं, आपलं हे समजा की चोवीस नंतर किंवा चोवीसला त्यांना बोलवा माझ्याकडे नोटीस द्या.
ऐका ना.
नैसर्गिक ओढ्यात सांडपाणी सोडल्याचे निदर्शनास आल्याने महापालिकेने शहापूरजी पालमजी बांधकाम कंपनीच्या मांजरी शेवाळवाडी येथील जॉयव्हिला गृह प्रकल्पाला दहा लाख रुपयांचा दंड ठोठावला आहे. सहाय्यक आयुक्त बाळासाहेब ढवळे पाटील यांनी त्याबाबतची नोटीस कंपनीला बजावली आहे. याशिवाय राडारोडा टाकून उपद्रव केल्याबद्दल पंधरा हजार रुपयांचा दंडही वसूल करण्यात आला आहे. महापालिका आयुक्त नवलकिशोर राम यांनी दहा दिवसांपूर्वी शेवळवाडी मांजरी भागाचा दौरा करून येथील समस्या जाणून घेतल्या. शेवळवाडी परिसराची पाहणी करत असताना येथून वाहणाऱ्या नैसर्गिक ओढ्यात मोठ्या प्रमाणात सांडपाणी वाहत असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. त्यांनी तातडीने त्याची दखल घेत कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानुसार सहाय्यक आयुक्त ढवळे पाटील यांनी लागलीच बांधकाम कंपनीला दहा लाख रुपयांचा दंड ठोठावला आहे. सांडपाणी नैसर्गिक ओढ्यात सोडण्याच्या प्रकाराने परिसरात चिकनगुनिया, डेंग्यू, मलेरिया सारखे आजार आणि दुर्गंधीचा धोका निर्माण झाला असल्याचे निरीक्षण नोंदवण्यात आले आहे. त्यामुळे हे सांडपाणी त्वरित बंद करून दंडाची रक्कम भरण्याची सूचना कंपनीला देण्यात आली आहे. प्रकल्पातून केवळ सांडपाणी सोडले जाते असे नाही, तर अनेक वेळा प्रकल्पाचा राडारोडा इतरत्र टाकला जातो. मोठ्या प्रमाणात वृक्षतोड केली गेली आहे. याबाबत वेळोवेळी मी पालिका आयुक्त, पोलीस आयुक्त कार्यालयाला तक्रार केली आहे. मात्र पुरेशी कारवाई होताना दिसत नाही. पालिका आयुक्तांनी स्वतः लक्ष घातल्याने आज या गृह प्रकल्पावर मोठी दंडात्मक कारवाई झाली आहे, असं भाजपा जिल्हा उपाध्यक्ष राहुल शेवाळे यांनी सांगितलं.
आपण आता कॉर्पोरेशन ड्राय वेस्ट उचलतात.
अं, आपलं हे समजा की चोवीस नंतर किंवा चोवीसला त्यांना बोलवा माझ्याकडे नोटीस द्या.
ऐका ना, बल्क वेस्ट जनरेटर पण तो आहे, त्याचा घेणं अपेक्षित नाही. आपण त्यानं तिथंच स्वतः हे करायला पाहिजे, त्याच्यासाठी पण बोलून घ्या.
हो, त्याचा कचरा त्यांनी तिथं केला पाहिजे, आपण न्यायचं काय कारण नाही.
ओला ओला कचरा त्यांनी जागेवर दिलो ना.
हो, डेफिनेटली. त्याच्याशिवाय त्यांना परवानगीच मिळत नाही.
तुम्हाला आता त्यांच्याकडून तक्रार येणार नाही पंधरा मिनिटात.